नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी doctor Suryakant Shewale, Achiever Medical Counselling Centre पुणेमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. नोटीस नंबर 22 त्या ठिकाणी काल रात्री जाहीर झालेली आहे आणि या नोटीसमध्ये BMS, BHMS आणि BMS group बी या कोर्सेससाठीचा राऊंड 3चा जो काही शेड्यूल आहे, हा शेड्यूल राऊंड 3 साठीचा जाहीर करण्यात आलेला आहे 17 ऑक्टोबर 2025 या दिवशी. तर हा शेड्यूल आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे काही प्रश्न होते, ते प्रश्न सुद्धा या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचे आहे. तर फर्स्ट या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे, हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन 18 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 12 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन चालू असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे रजिस्ट्रेशन करायचं कोणी आहे? प्रथम ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं, अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या फेरीमध्ये कॉलेज भेटलं होतं, परंतु त्या विद्यार्थ्यांनी कॉलेज जॉईन केलं नाही, म्हणजेच ॲडमिशन घेतलं नाही, अशा विद्यार्थ्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करावे लागणार आहे. याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. इथं या ठिकाणी दिलेलं आहे, बघू शकता, candidate who have registered previously need not register again. अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. परंतु जर तुम्ही अगोदर रजिस्ट्रेशन केलं, परंतु दुसऱ्या फेरीत कॉलेज भेटलं होतं आणि ते भेटलेलं कॉलेज तुम्ही जर घेतलेलं नसेल, तर मात्र तुमचं रजिस्ट्रेशन कॅन्सल झालेलं आहे आणि अशा केसमध्ये मात्र तुम्हाला नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता आहे. याची विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक नोंद घ्यायची आहे, कारण खूप सारे असे विद्यार्थी आहे ज्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या फेरीत भेटलेलं कॉलेज आवडलं नव्हतं किंवा दूर कॉलेज होतं आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी ते कॉलेज घेतलंच नाही. अशा केसमध्ये अशा विद्यार्थ्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यानंतर पेमेंटची जी काही डेट आहे, 18 ते 20 ऑक्टोबर या दरम्यान पेमेंट करायची आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोडिंगसाठीची सुद्धा डेट या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 18 ते 20 ऑक्टोबर दरम्यान आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी काही सीट मॅट्रिक्स आहे, ती सीट मॅट्रिक्स आपल्याला ग्रुप बी साठीची 20 ऑक्टोबर 2025 या दिवशी त्या ठिकाणी येणार आहे. यामध्ये बरेच नवीन BMS महाविद्यालय राऊंड 3 मध्ये ऍड होणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी ही त्या ठिकाणी एक गुड न्यूज आहे, कारण अष्टांग आयुर्वेद महाविद्यालय, जे की जुनं गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे, 50 सीट असणारं हे पुण्याचं कॉलेज, हे कॉलेज सुद्धा राऊंड 3 मध्ये येत आहे. त्याचप्रमाणे वाशिमचं कॉलेज सुद्धा राऊंड 3 मध्ये ऍड होत आहे.
जे की जुनं कॉलेज आहे, 60 इंटेक कॅपॅसिटी असणारं कॉलेज आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी नव्यानं 3 BMS college आजच्या तारखेपर्यंत तिसऱ्या फेरीमध्ये भाग घेत आहे. तर राऊंड 3 मध्ये नवे 3 BMS college आणि जुने 2 BMS college असे एकूण 5 BMS college round 3 मध्ये त्या ठिकाणी भाग घेत आहेत. त्यामुळं कट ऑफवर 100% परिणाम होणार आहे. वाढणारा कट ऑफ कुठेतरी कमी होताना तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. त्याच्यानंतर मेरिट लिस्ट जी आहे, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जी ज्या ठिकाणी जी काही SMA list नव्यानं जाहीर होणार आहे ही 21 ऑक्टोबर या दिवशी जाहीर होणार आहे. आणि तुमची जी काही चॉईस फिलिंग आहे म्हणजे कॉलेज टाकण्यासाठीची तारीख 21 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत तुम्हाला 23 ऑक्टोबरच्या चॉईस फिलिंग करता येणार आहे. तुम्हाला तुमचे प्रेफरन्स टाकायचे आहे. ओके, तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी हा जो काही भाग आहे चॉईस फिलिंग हा त्या ठिकाणी खूपच इम्पॉर्टंट असणार आहे राऊंड 3 साठी. त्याचं कारण म्हणजे राऊंड 2 मध्ये जर तुम्हाला कॉलेज भेटलेलं असेल आणि जर तुम्हाला ते कॉलेज आवडलेलं नसेल तर तुमच्या स्कोरवर चांगलं कॉलेज भेटू शकतं का, त्यासाठी तुमच्या काउन्सिलरला तुम्ही विचारू शकता किंवा जर तुम्ही काउन्सिलिंग जॉईन केलेली नसेल तर आमच्याकडे त्या ठिकाणी काउन्सिलिंग जॉईन करू शकता. 900 रुपये त्यासाठी फीस आहे. या फीसमध्ये तुम्हाला एका राऊंडसाठी गाईड केलं जाईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्कोरनुसार कोणतं कॉलेज भेटेल ते सांगितलं जाईल. BMS preference list म्हणजेच BMS कॉलेजचे रँकिंग, कोणतं कॉलेज चांगलं आहे, चांगल्या कॉलेज म्हणजे टॉप टू बॉटम रँकिंग त्या ठिकाणी भेटेल. तुमची चॉईस फिलिंग सुद्धा आमच्या मार्फत केली जाईल. तुमच्या प्रश्नांचं, शंकांचं निराकरण सुद्धा आमच्या मार्फत त्या ठिकाणी केलं जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 2 मध्ये कॉलेज भेटलेलं आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 2 मध्ये कॉलेज भेटलेलं आहे आणि ते कॉलेज जर त्यांना आवडलं नसेल तर राऊंड 3 मध्ये त्यापेक्षा बेटर कॉलेज भेटतं का हे बघणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि विद्यार्थ्यांनी राऊंड 2 मध्ये भेटलेल्या कॉलेजपेक्षा चांगलं कॉलेज भेटत असेल किंवा भेटतं का किंवा चांगली असलेली कॉलेजेस टाकायचे आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, राऊंड 3 हा तुमच्यासाठी शेवटचा राऊंड आहे. जर लक्षात घ्या, जर राऊंड 2 मध्ये तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं असेल, या राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज भेटलेलं असेल तर राऊंड 3 हा तुमच्यासाठी शेवटचा राऊंड आहे. यानंतर तुम्हाला तुमची काउन्सिलिंग समाप्त होणार आहे ग्रुप बी साठीची. त्यामुळं विद्यार्थ्यांनी प्रॉपर चॉईस फिलिंग करणं गरजेचं आहे, चांगले कॉलेजेस टाकणं गरजेचं आहे, चांगले प्रेफरन्स देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना चांगलं चांगलं कॉलेज भेटेल. कारण कॉलेज भेटल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे आणि भेटलेलं कॉलेज हे चांगलं आहे का, कारण तुम्हाला त्या ठिकाणी 5.5 वर्ष शिक्षण घ्यायचं आहे.
5.5 वर्ष राहण्याचा प्रश्न आहे. कॉलेज चांगलं आहे का, फॅकल्टी चांगली आहे का, कॅम्पस चांगला आहे का, सिटीमध्ये आहे की खेडेगावामध्ये आहे, जे कॉलेज आहे त्या ठिकाणी पायाभूत सुविधाचा अभाव आहे का, की सर्व गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर या सर्व गोष्टी बघून कुठेतरी कॉलेज टाकणं गरजेचं आहे. आणि बरेचसे विद्यार्थी आहे ज्या विद्यार्थ्यांना आमची चॉईस फिलिंगसाठी आमच्याकडील जे काही प्रेफरन्स लिस्ट आहे, BMS कॉलेजची रँकिंग आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त 500 रुपये एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. आणि एका राऊंडच्या काउन्सिलिंगसाठी 900 रुपये फीस ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये तुमचं कॉलेज प्रेडिक्शन आणि एका राऊंडची संपूर्ण चॉईस फिलिंग काउन्सिलिंग केले जाईल आणि 500मध्ये 500 रुपयामध्ये मात्र तुम्हाला रँकिंगचा PDF भेटेल, म्हणजे BMS preference list त्या ठिकाणी भेटणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला 9529297016 या नंबरवर त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट तुम्ही बघू शकता डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट. जी काही सिलेक्शन लिस्ट आहे ही 25 ऑक्टोबर या दिवशी येणार आहे आणि ॲडमिशनसाठीची डेट 26 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला ॲडमिशन घेता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शेड्यूल बघितलेलाच आहे. तुमच्यासाठी हा शेवटचा राऊंड असेल. जर तुम्हाला राऊंड 2 मध्ये कॉलेज भेटलेलं असेल त्या विद्यार्थ्यांसाठी हा त्या ठिकाणी शेवटचा राऊंड असणार आहे. हे रूल्स या ठिकाणी दिलेले आहे. CET सेलचा जो काही हा PDF आहे हा त्या ठिकाणी CET सेलच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी हे रूल्स रीड करू शकता, वाचू शकता. ज्या काही सूचना दिलेल्या आहे त्या ठिकाणी तुम्हाला त्या बारकाईनं वाचायच्या आहे. आणि वाटलंच तर जर तुमचा प्रश्न असेल किंवा सर मग हे जे काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे CET सेलने हे सांगा, तर नेक्स्ट व्हिडिओ आपण त्यावर सुद्धा बनवूया. त्यासाठी तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे की सर जे काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे ते आम्हाला त्या ठिकाणी सांगा, तर त्यावर सुद्धा आपण एखादा व्हिडिओ बनवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, जर राऊंड 2 मध्ये कॉलेज भेटलेलं असेल तर तुमच्यासाठी हा शेवटचा राऊंड असणार आहे. राऊंड 2 मध्ये जर बेटर कॉलेज भेटलेलं असेल तर तुम्ही घेऊ शकता, किंवा राऊंड 2 मध्ये जर भेटलेलं कॉलेज आवडलं नसेल किंवा त्यापेक्षा चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर राऊंड 3 मध्ये चांगली चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करा. ओके, कारण राऊंड 3 हा तुमच्यासाठी शेवटचा राऊंड असणार आहे. आणि जर राऊंड 2 पर्यंत तुम्हाला कॉलेज भेटलेलं नसेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र राऊंड 3 हा शेवटचा तेव्हा ठरू शकतो जर त्यांना राऊंड 3 मध्ये कॉलेज भेटलं. आतापर्यंत राऊंड 2 पर्यंत कॉलेज भेटलेलं नाही, मात्र राऊंड 3 मध्ये कॉलेज भेटलं तर अशा विद्यार्थ्यांसाठी देखील राऊंड 3 हा शेवटचा राऊंड असेल. त्यामुळं प्रॉपर चॉईस फिलिंग करणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. जर आमची मदत लागत असेल तर आमच्याशी संपर्क साधा. जी काही आपली एका राऊंडची काउन्सिलिंग फी आहे ती फक्त 900 रुपये आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्कोअरनुसार कोणतं कॉलेज भेटेल हे सांगितलं जाईल आणि त्यानुसार त्याचप्रमाणे BMS ची रँकिंग सुद्धा तुम्हाला सांगितले जाईल, जेणेकरून चॉईस फिलिंग मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मदत होईल आणि चांगल्यात चांगलं कॉलेज भेटण्यासाठी त्या ठिकाणी कुठेतरी तुम्हाला मदत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.
पहिला.